नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण खूप एकदम साधी सोपी रेसिपी बनवणार आहोत. तर आज आपण mirchicha Thecha बनवणार आहोत. त्यासाठी इथे बघा मी दोन प्रकारची हिरवी मिरची घेतलेली आहे. ही जी डार्क ग्रीन हिरवी मिरची आहे ना ही जास्त तिखट असते आणि ही लाईट ग्रीन आहे ना ती कमी तिखट असते. मी दोन्ही मिक्स करून ठेचा बनवणार आहे. तर इथे जी मोठी मिरची आहे त्याचे मी तुकडे करून घेते. गॅसवरती तवा ठेवलेला आहे. आता आपल्याला एक छोटी वाटी भरून शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आधी. तर मीडियम गॅसवरती आपल्याला शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं तेल घालायचं आहे, एक अर्धा चमचा. म्हणजे तेल घातलं की खमंग असे आपले शेंगदाणे छान भाजल्या जातात. इथे बघा एकदम थोडंसं मी तेल घालते, खूप जास्त नाही घालायचं, थोडंच घालायचं. तेलामुळे शेंगदाणे आपले छान एकदम खमंग भाजल्या जातात. इथे बघा मस्त असे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथे बघा मस्त असे शेंगदाणे आपले भाजत आलेले आहेत. ठेचा म्हटलं ना तर असं कुणीच नाही की ज्याला आवडत नाही, सगळ्यांना हिरवी मिरचीचा ठेचा आवडतो. तर इथं शेंगदाणे आपले छान असे भाजलेले आहेत बघा. याला आता आपण काढून घेऊयात. आता याच तव्यामध्ये आपल्याला लगेच मिरची भाजून घ्यायची आहे. तर मी जे मोठ्या मिरच्या होत्या ना त्या मी तुकडे करून घेतले होते आणि ज्या छोट्या मिरच्या होत्या ना त्या मी अख्ख्याच टाकलेल्या आहेत अशाच. याला की नाही आपल्याला आता भाजून घ्यायचं आहे एक तीन ते चार मिनटं. तेल लगेच नाही घालायचं. मस्त असे असे काळे डाग पडेपर्यंत आपल्याला ही मिरची भाजून घ्यायची आहे. इथे बघा आपली ही मिरची भाजत आलेली आहे. थोडी मिरची भाजत आली की यामध्ये तेल घालायचं आहे आपल्याला. तेल घातलं की थोडंसं जपून, कारण की मिरची उडते आणि फुटते. तर माझ्याही बाबतीत बघा तसंच झालं होतं. तेल घातल्याबरोबर लगेच मिरच्या उडायला लागल्या आणि मिरच्या एक दोन फुटल्या. इथे बऱ्यापैकी आपली मिरची भाजून झालेली आहे. आता की नाही भरपूर असा लसूण घेतलेला आहे सोलून मी, तो घालायचा आहे. वीस ते पंचवीस पाकळ्या मी लसूण घेतला आहे, तर तोही आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा म्हटलं ना तर माझ्या घरी सगळ्यांना आवडतो. तर इथे बघा मस्त अशा आपल्या हिरवी मिरची आणि लसूण भाजत आलेला आहे. मिरची उडू नये म्हणून मी थोडा वेळ असं झाकून ठेवलेलं आहे आणि छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे बघा मस्त अशी आपली मिरची आणि लसूण भाजून तयार झालेला आहे. आता की नाही यामध्ये बघा मी एक अर्धा चमचा जिरे घालत आहे. जिरे पण आपल्याला भाजून घ्यायचेत लगेच.
मस्त असे जिरे भाजून झालं की आपल्याला की नाही आता यामध्ये ना बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर थोडीशी जास्त घालायची, माझ्याकडे नेमकी थोडीच होती, जितकी होती तेवढी घातली मी. थोडीशी जास्त घातली ना ठेचा आणखी छान लागतो. आता गॅस बंद करून घेतला आहे मी आणि याला की नाही आता एका ताटामध्ये काढून घेते आणि पूर्णपणे आपल्याला ही मिरची थंड होऊ द्यायची आहे. गरम गरम लगेच बारीक करायची नाही. उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आता, भाजीलाही जास्त काही नसतं, तर अशा पद्धतीने मिरचीचा ठेचा जर तुम्ही घरामध्ये करून ठेवला ना तर एखाद्या दिवशी भाजी नसली ना तरीही चालेल, इतका छान लागतो. तर याला आता मी थंड करून घेते. बघा पूर्णपणे थंड झालेलं आहे हे. आता की नाही आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. तुम्ही खलबत्त्यामध्येही हे बारीक करू शकता. जे आपण भाजलेले शेंगदाणे होते तेही घालून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडंसं आता याला मिक्स करते मी आणि याला की नाही मिक्सरला मी बारीक करून घेते. मस्त ठेचा तयार होतो बघा इथं छान असा आपला हा मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. याला की नाही आता आपण काढून घेणार आहोत एका ताटामध्ये. याचा की नाही थोडासा तिखटपणा कमी होण्यासाठी ना आता यामध्ये बघा एक छोटीशी फोड मी लिंबाची घेतलेली आहे, त्याचा रस आपल्याला पिळून घालायचा आहे. एकदा लिंबू पिळून घाला बघा तुम्ही ठेच्यामध्ये, खूप छान लागतो, मस्त चव येते. याला आता छान मिक्स करून घेऊयात. खूप मस्त हा ठेचा तयार होतो. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. मस्त अशी गरमागरम ज्वारीची भाकरी, मिरचीचा ठेचा आणि दही. ठेच्यावरती थोडंसं तेल घालायचं आणि मस्त असं भाकरी आणि ठेचा खायचा, तोंडी लावायला दही खूप छान लागते. नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.